मागण्या पहिल्यापासून आमची हीच आहे की ऊस दर जाहीर करा. यासाठी ही संयुक्त ज्या दिवशी संयुक्त संघटनाला सर्व बैठक घेऊन युवा संघर्ष समितीच्या या बॅनरखाली आम्ही सगळे एकवटलेलो शेतकरी आणि इथं कोणता नेता नाही ना पुढारी नाही. आणि हे आज आंदोलन हे सर्व जन आंदोलन हे शेतकऱ्यांनी उभारलेलं आहे रस्ता रोको. त्या त्याच्यात एकच मागणी की तालुक्यातील सर्व कारखान्यांनी गुळ युनिट धारकांनी ऊस जाहीर करा, तुमचा कळवळा किती हे शेतकऱ्याप्रती एकदा दाखवा, ह्यासाठी हे आंदोलन उभा केलं होतं आणि हा रस्ता रोको उभा केला होता. रोको आम्ही एक तारीख घेतलेली प्रशासनाकडून, जे आम्हाला तारीख चोवीस देत होते लांबची, कारण की सध्या नगर परिषदचे इलेक्शन लागल्याप्रमाणे सगळे व्यस्त असल्याने प्रशासन या ठिकाणी ते चोवीस तारीख लांबची देत होते, ती आम्ही आम्हाला मान्य नसून आम्ही हा रास्ता रोको लांबवण्यात आला नाही. आम्ही उठण्याच्या भावनेत कोणी शेतकरी नसल्यामुळे त्यांच्याकडून आम्ही येत्या चौदा तारखेची बैठक घेतली, ती चौदा तारीख सर्वांना जाहीर केली जाईल आणि जाहीर केलेली हा प्रशासन नायब तहसीलदार साहेबांनी स्वतः ही तारीख जाहीर केली आणि त्या तारखेच्या त्या मिटिंगच्या आधारे सर्व शेतकरी ज्यांना जे मोर्चात सहभागी असतील नसतील ही लाईव्ह मीटिंग असेल त्यात काय तोडगा पाडण्याचा निर्णय आणि ऊसदर जायचं जे काय होणार ते सर्वांच्या साक्षीने समोर होणार.
काही शेतकरी बांधवांचं आम्ही आंदोलन करत आहोत. आतापर्यंत माजलगाव मतदारसंघामध्ये कोणत्याही कारखान्यानं ऊसाचा दर जाहीर केलेला नाही, म्हणून त्यांनी दर जाहीर करावा अशा मागणीला घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत. एकीकडे जर बघितलं, निसर्गानं शेतकऱ्याला मारलेला आहे, अतिवृष्टीमुळे शेतकरी परेशान झालेला आहे, शेतकऱ्याची मदत आणखीन शेतकऱ्यांना मिळाली नाही. आणि दुसरीकडं या माजलगाव मतदारसंघातील नाही तर जिल्ह्यातील सर्वच कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाचा भाव जाहीर करावा या मागणीसाठी आम्ही रास्ता रोको करत आहोत. जर भाव जाहीर लवकर नाही केला तर याच्याही पेक्षा उग्र आंदोलन आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये करू. आमची एवढीच मागणी आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं चौतीसशे, पस्तीसशे, सदोतीसशे भाव आहे त्या धर्तीवर आपल्या जिल्ह्यामध्ये पण भाव शेतकऱ्यांना दिला पाहिजे आणि हा भाव देऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा एवढीच अपेक्षा आमची युवा शेतकरी संघ आहे.